यावर आपण एक चांगला जे भाऊंचं मनोगत आहे ते आपण घेतलेलं आहे. जगदीश भाऊ आपल्यासमोर आहेत, त्यांचा माल आपल्यासमोर आहे. भाऊ रामराम.
राम राम.
जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी त्यांची जे झाडं आहेत खजूर लागवड ते आपण या ठिकाणी बघू शकता. तीन एकरचा बाग आहे, बाराही जातीचं झाड आहे, पंचवीसचं त्यांची ही लागवड आणि शेणखतावरती आणि सेंद्रिय निविष्ठावरती आणलेली ही बाग. निविष्ठा म्हणजे खताशिवाय दुसरं काहीच नाही, असं त्यांचं हे नियोजन आहे. शेतीमध्येच घर आहे. दुसरी गोष्ट, त्यांचा ही जो रोड आहे हा रोड त्यांचा विक्रीला फार मदत करतो. आम्ही आत्ता बसल्यास पाऊस चालू आहे तरी पण त्यांचा जवळपास, भाऊ आपण बसलेलो होतो तोपर्यंत किती किलो माल गेला असेल आपला?
तसं डबल नाही आंब्यासारखं.
जगदीश भाऊ आपला माल किती गेला असेल? आपण बसलो असेल एक आठ दहा किलो,
हा, सहा सात किलो माल गेला.
सहा सात किलो माल आम्ही ज्यावेळेस बसलो त्यावेळेसच त्यांचा गेला. दोनशे रुपये किलोने त्यांचा माल या ठिकाणी विकला जातो.
हा, नाही नाही, आंब्या आंबा कसा मागं पुढे होत नाही, बरोबर.
तुम्ही जर बघत असाल तर या ठिकाणी बरेच ह्या बिया ज्या दिसतात ते एक खारीक खायला दिल्यानंतर समोरचं गिऱ्हाईक ते घेतं आणि पाठीमागं जो प्लॉट आहे तो प्लॉट दिसल्यानंतर त्याच्यामध्ये घेतला जातो.
ते तर ते सीझन बरोबर ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये चार आठ दिवस मागं पुढे होतं. जानेवारीत माल सुरुवात होतो. हा, जानेवारी फेब्रुवारी, जून मध्ये विक्री करू, जून जुलै मध्ये विक्री.
अशी पॅकिंग अर्धा किलो. नमस्कार पाटील, लाईव्हचा काय विषय आहे? लाईव्हचा विषय आता एक व्हिडिओ केला खजूरचं विक्री व्यवस्थापन, आणि त्याच्यावरती जगदीश भाऊनी फार चांगलं शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की कोणी लावावं कोणी लावू नये आणि फायदा कशात होईल. तुम्ही जर बघत असाल तर त्यांचं हे एक किलोचं पॅकेट आहे दोनशे रुपये किलो आणि हे शंभर रुपयाचा अर्धा किलो, म्हणजे दोनशे रुपये किलो ते विक्री करतात. या ठिकाणी हे जे रोड आहे चाललेला दिसतोय याचा फायदा त्यांचा या विक्रीला फार मोठ्या प्रमाणावर होतो. या ठिकाणी वडाचं झाड त्यांनी सावलीसाठी या ठिकाणी लावलेलं आहे आणि आज सहा वर्षाची त्यांची झाडं आहेत. माय नेचर लाईफ, धन्यवाद भाऊ, तुम्ही शेतकऱ्याची तारणहार. असं काही नसतं भाऊ, तारण वगैरे, शेतकरी स्वतःचा खूप काही बदल करू शकतो. आता हे जे शेतकरी आहेत कच्चचं पीक आपल्या इकडे लावून चांगलं उत्पन्न घेत आहेत. तुम्ही जर बघत असाल तर शेणखत सुद्धा या ठिकाणी टाकलेलं आहे, झाडं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसतील. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर एका एका झाडाला दोन दोन क्विंटल पर्यंत जे हे आहे माल आहे तो माल आपण या ठिकाणी बघितलेला असेल. छान नियोजन आहे धैर्य साहेबांचा उपयोग. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपण सध्या जे आहोत तिथं आपण व्हिडिओ करत आहोत तर त्याची आपण नक्कीच माहिती त्यांच्याकडून अजून घेऊ. तर त्यांचे वडील आणि ते दोघं जण चांगलं विक्री व्यवस्थापन या ठिकाणी करत आहेत. पहिला माल विकल्यानंतर हे जे कॅरेट दिसतं याच्यामध्ये नवीन माल त्यांनी आणलेला आहे आणि जो माल मार्केटमध्ये सत्तर सत्तर ऐंशी शंभर रुपये किलो गेला असता तोच माल या ठिकाणी दोनशे रुपये किलो ते विकतात. आणि त्याचा व्हिडिओ सविस्तर तुम्ही बघा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. आपले जगदीश भाऊ, तुम्हाला पाऊस झाला का? खूप जोरदार चालू आहे भाऊ आज.
आवाज आहे ढगाचा गडगडाट आहे खूप चालू आहे. तुम्ही जर बघत असाल तर हे कॅरेट त्यांनी भरून आणलेलं आहे. आणि एवढ्या पावसामध्ये हा माल विकला विकल का नाही विकला तसा मी प्रश्न त्यांना केला होता, पण आम्ही बसल्या बसल्या असतानाच जवळजवळ आठ दहा किलो माल त्यांचा विक्री चांगल्या प्रकारे गेला. गाव कोणतं? तर हे गाव तनवाडी आहे, घनसावंगीच्या जवळ. आणि त्यांचा हा जो बाग आहे हा बाग, तर विक्री झाड लावावे की नाही लावावं, बाग लावावं की नाही लावावं असा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना असतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्याला जे जमतं त्याने ती करावं, ज्याला जे फळबाग जो विकू शकतो हातावर त्यांनी ती करावी असं माझं मत राहील. त्यांना विक्रीचं कौशल्य याचं जमलं म्हणून ते दोनशे रुपये विकत आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर म्हणत असाल की आमच्या बाजारामध्ये शंभर भाव आहे, तर ते स्वतः व्हिडिओमध्ये सांगितलेलं त्यांनी आहे की शंभर रुपये, ऐंशी रुपये, सत्तर रुपये भावच तुम्हाला मिळतो, पण मी हातावर विकतो आणि माझं गिराईक मी तयार केलेलं आहे. या रोडवरती दुसरा एकही बाग नाही आहे आणि त्याच्यामुळं त्यांचा जो रेट आहे तो रेट चांगल्या प्रकारे ते विकत आहेत. शेतकरी चारशे पाचशे किलोमीटर नवीन तंत्र पाहायला जात नाही, तुम्ही मोबाईलवर घर बसल्या देता. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
डायरेक्ट एक झाड होतं.
तर शेतकरी मित्रांनो, फार चांगला बाग या ठिकाणी आहे. पाऊस जरा वाढलाय, कपडे भिजतात म्हणून जरा परत एकदा या त्यांच्या टेंटमध्ये जातो किंवा छत्रीमध्ये जातो. चांगलं विक्री कौशल्य तंत्र त्यांनी या ठिकाणी जोपासलेलं आहे. राही त्यांच्या आजीच्या नावावरून त्यांचा हे ब्रँड त्यांनी केलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आपला जो ब्रँड आहे हा ब्रँड तयार करावा आणि तुम्ही आम्ही सर्वांनी त्याला प्रोत्साहन सुद्धा द्यावं, कारण की शेतकऱ्याने नवीन तयार काही चालू करू द्या, त्याला प्रोत्साहन प्रोत्साहन देण्याचं तुमचं आमचं काम असलं पाहिजे. तर आता या ठिकाणी भरपूर काही जे गिराईक आहे, पावसाळा पाऊस चालू असताना सुद्धा त्यांचा माल घेऊन जातात, कारण
खास बनवून घेतलं राव तुम्ही. हा बसलो तर बोर होणार नाही.
बसायला बसायला आरामच पाहिजे ना. हा बरं, हे जे बांधकाम आता विटा आणलेले बांधकाम करतात का या ठिकाणी?
ते काय आपल्याला थोडं टाइम नाही ते दिवसभर. हा
बांधकाम करता
नाही नाही, ते तिकडे ते उरलेल्या इथं आम्ही एका साईडला इकडे लांब आणून टाकल्या, ते इथू काट्याच्या भिरामुळे इकडे थोड्या लांब टाकल्या, त्या उरल्या होत्या.
एका साईड. बर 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 बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा फेसबुक पेजवरती आणि यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. आणि अजूनही फेसबुक पेज पाहत नसाल तर फॉलो नक्कीच करा आणि यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की सर्वांना आपण असे व्हिडिओ आणि जे खरे आहेत त्यांना प्रश्न मी विचारला की जी माहिती देताल ती खरी माहिती द्या, कारण की गरीब शेतकरी जे तर ते लावणारे असतात.
शेडच करायचं इथं डायरेक्ट. हा एक शेडच करायचं. छोटं आठच शेड मध्ये कन्वर्ट होतं. तुम्ही परत एखादा असं पीक निवडावं. हा परत दुसरा असं एखादं हे संपलं की ते चालू झालं पाहिजे असं. आंबा केला एक मी पाचशे झाड आंबा सुद्धा असा जर इकला तर पैसे.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
तुम्ही मध्ये आंबा संपला तर चालू होतं.
गिराईक आलेलं आहे आणि अशा याच्यामध्ये सुद्धा बाजूला गाडी लागती, बाजूला गाडी लागल्यानंतर खिडकीचा काच उघडायचा आणि माल इथं टाकायचा.
हो मग ते केलं मी आता.
अजून याच्यामुळे विक्रीचं जे तंत्र आहे ते विक्रीचं तंत्र त्यांनी फार चांगल्या प्रकारे म्हणजे ते आत्मसात केलेलं आहे.
किती घ्यायचे? माग माग ते पाणी चालू आहे. हा, शंभर बाय.
आता हे किती किती किलो घेते ते आपण बघू. ही पद्धत आहे बा त्यांची. अगोदर एक खारी खायला द्यायची आणि खायला दिल्यानंतर वैभव भाऊलितात तुमचे व्हिडिओ पाहिले, बायोरिच वापरले, खूप सुंदर रिझल्ट आला, धन्यवाद भाऊ. कशाला वापरलं तेही सांगा, काय रिझल्ट आला तेही लिहा. तर दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. आणि मार्केटमध्ये खरंच बरं का, मार्केटमध्ये आता ते काचं बंद आहे म्हणून म्हणायला हरकत नाही, शंभर रुपये चालला राव भाऊ, बरोबर आहे का?
हो, बरोबर.
शंभर, सव्वाशे, एकशे तीस. पण यांना जे जमलं ते त्यांना जमत नाही, ते व्यापारी आहे, हे शेतकरी आहे. दुसरी गोष्ट, यांचा माल हा सेंद्रियवर आहे. असं नाही की यांना फसवतोय आपण, हे जे ग्राहक आहे यांना फसवतात असं एक गोष्ट नाहीये. <coughs> ते त्यांच्या मालाची, सेंद्रिय मालाची चांगली पक्की अं, काय म्हणू आपण त्याला, किंमत ते स्वतः घेत आहेत, आणि ही मोठी गोष्ट आहे. भाऊ, तुम्ही रासायनिक खत या बागेला टाकलं का?
नाही, अजिबात नाही, एक किलो सुद्धा नाही, एकही कीटक नाही, नाही, फक्त शेणखत.
एकही नाही. अं, दुसरं काही रासायनिक? फक्त शेणखत. तर शेतकरी मित्रांनो, स्वतः बाग ज्यावेळेस आपण, आपल्याला माहिती आहे, शेणखत सुद्धा नाही, नाही दिसतं ना याच्यामध्ये, शेणखत सुद्धा दिसतंय टाकलेलं.
शेणखताचे गुंड येतं सध्या पाहायला.
आणि किती किती बैलगाड्या टाकल्या आपल्या, किती ट्राल्या?
आता ह्या वर्षी आपण एका लाईन मध्ये दोन ट्रॉल्या टाकल्या, म्हणजे अठ्ठावीस झाडाची लाईन, चौदा आठ झाडाची लाईन आहे, तर चौदा झाडाला समजा एक ट्रॉली खत पडलं.
एका लाईनमध्ये दोन ट्राल्या. हो, चौदा झाडाला एक ट्रॉली खत त्यांनी टाकलेलं आहे.
आपला मागे एक वेळेस विषय झालता की शेणखत वाढवा, तर ह्या वर्षी मुद्दाम वाढवलं.
आणि बरोबर वाढवायला पाहिजे. तर भाऊनी पहिले मला वाटतं दोन दोन का तीन ट्रॉल्या टाकल्या होत्या
अं, अं, म्हणजे एक आड एक अं, समजा दोन लाईन मध्ये दोन ट्रॉल्या टाकल्या होत्या, एका लाईन मध्ये एक ट्रॉली.
नाही मागच्या वेळेस. हा, तर भाऊला म्हणलं होतं एकरी दहा ट्रॉल्या टाका आणि मग रिझल्ट बघा.
हा,
तर भाऊनी चांगल्या प्रकारे आता जे खत आहे ते खत वाढवलं आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला त्यांना जो आहे त्यांना नक्कीच ह्या पुढच्या पिकाला येऊन जाईल.
तीन हजार रुपये जाग्या पाचशे रुपये आणा जेसीबी.
तुम्ही अजून ठीक आहे, ठीक आहे वैभव भाऊ, नक्कीच.
एवढं नाही
तर भाऊ व्हिडिओ बऱ्यापैकी लंबा झाला तरी पण लाईव्ह आहे, लाईव्ह आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कट छाट एडिटिंग करायची काही गरज नाही मला. आणि तो जो आहे, जो विक्री आहे, जी गिराईक आहे ते तुम्ही तुमच्या प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, योगायोगाने गिराईक सुद्धा आलं होतं. तर अशा प्रकारे जे खरी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत आज पोहोचवण्याचा योग आला पाऊस असताना सुद्धा.
म्हणजे काय, दोन गाड्याची गरज आहे तर एक गडी, एक गाडा जरी आपल्या भागातला गडी यावर्षी विचारायला पण नाही आला मला महिन्याने राहायचं म्हणून.
आणि तुमच्या सर्वांची धन्यवाद माऊली, खूप काही शिकायला मिळतं. धन्यवाद भाऊ, धन्यवाद माऊली, धन्यवाद.
ते बी एम पीच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर व्हिडिओ केलेला आहे तो नक्कीच तुम्ही बघावा. जगदीश भाऊला पुन्हा एकदा शुभेच्छा. त्यांचं विक्री तंत्र जे आहे ते विक्री तंत्र फार जबरदस्त आहे. भाऊ धन्यवाद. शेतकऱ्यांना एक चांगलं म्हणजे स्वतःचं पीक आहे बरं का, आणि ते महाग आहे लावायला, पण तुम्ही जे विक्री तंत्र जे आज आपण दाखवलं ते महत्वाचं आहे.
हॅलो,
तर सध्या सर्वांना पुन्हा एकदा रामराम, जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.
नमस्कार, बोला. हा, बोला.
धन्यवाद.
हा, या ना तुम्ही, या ना इथं.